नमस्कार शेतकरी मित्रांनो, Ambika Krushi Udyog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या पावट्याच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. आपल्या पावट्याच्या प्लॉटमध्ये आज आपल्याला या प्रकारच्या शेंगा, फुलं आणि कळी असं सर्वच एका ठिकाणी आहे. पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेंगा आज दाणे भरलेल्या अवस्थेत अशा पाहायला भेटणार आहेत. आज 26 ऑगस्ट तारीख आहे. खरं तर एकसारखा पाऊस, अगदी एकसारखा 15 दिवस असलेला पाऊस, आणि त्यामुळे आपल्या पावट्याच्या प्लॉटचं बरंचसंच नुकसान झालं आहे. अक्षरशः 15 दिवसात आपल्याला प्लॉटवरती यायलाही जमलं नाही अशी अवस्था झाली. आज आपण प्लॉटमध्ये फिरत असताना हे झाड साधारण बुरशी लागलेलं, जे पाठीमागच्या वेळेला पण दाखवलं होतं मी, ही झाडं बरीचशीच दिसत आहेत. खरं तर एकसारखा पाऊस, त्यामध्ये हे वातावरण, त्यामुळं कसलीही ट्रीटमेंट करायला भेटत नाही आहे प्लॉटमध्ये. अगदी सहजरित्या जाणवतंय बुरशीचा प्रादुर्भाव किती झाला आहे तो. आज आवर्जून आपण काही अळी आहे का हे बघणार आहोत, कारण शेंग अवस्थेमध्ये अळीचा प्रादुर्भाव झाला तर तो खूप हानिकारक आहे आपल्यासाठी. त्यामुळं आज खात्री करायची आहे की कुठेही प्लॉटमध्ये अळी दिसू नये. बाकी ओव्हरऑल फुलं कशी लगडलेली दिसत आहेत जरा कमेंटमध्ये सांगा. खरं तर अक्षरशः चिखल दिसत असेल खाली, म्हणजे पाय दिला तरीसुद्धा पाय रोवतोय इतका चिखल आज शेतामध्ये आहे. याच्यामध्ये फवारणी करणं थोडं अशक्यच आहे, त्यामुळे आपण फवारणी टाळली आहे.
प्लॉटवरून शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये काही सूचना असतील तर सांगा. आपापल्या भागातलं मार्केट काय आहे ते पण सांगितलं तर जरा सगळ्यांच्याच फायद्याचं राहील. सर्वसाधारण एक 4 दिवसामध्ये आपल्याला जी ही जेठी शेंग असते, म्हणजे ही सुरुवातीला लागलेली जी शेंग आहे, ही शेंग तोडण्याची जी काही प्रक्रिया आहे ती करावी लागणार आहे. बाकी शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडच्या पावसात तुमच्या शेतात असणारी पिकं ती कशी आहेत आणि आत्ता आपापल्या भागामध्ये मार्केट काय आहे याबद्दल कमेंटमध्ये सांगत चला, जेणेकरून आपले जे काही दर्शक आहेत, बघणारे जे काही शेतकरी बांधव आहेत त्या सगळ्यांनाच त्याचं एक जनरल आयडिया येऊन जाते, जी की फायद्याची आहे आपल्या सगळ्यांच्याच. तरी तुर्तास रजा द्यावी. धन्यवाद.